घरफोडी आणि मोबाईल चोरीच्या वेगवेगळ्या प्रकरणात भिवंडी गुन्हे शाखेने पाच हिस्ट्री शीटर्सना अटक केली आहे. घरफोडीच्या गुन्ह्यात अटक केलेल्या दोघांचाही आठ गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे, तर फोन चोरीच्या दोन गुन्ह्यांमध्ये या तिघांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून नऊ लाख रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली आणि दहा फोन जप्त करण्यात आले आहेत. भिवंडी शहरातील मोबाईल हिसकावणे किंवा घरफोडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेने विशेष पथक तयार केले आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी चाळीस सीसीटीव्ही फुटेज स्कॅन केले आणि शेवटी तांत्रिक आणि मानवी बुद्धिमत्तेच्या मदतीने आरोपीची नावे मिळवली. डोंबिवली येथील शुभम खरटमोल आणि कुर्ल्यातील किस्मत अली यांना पंधरा जुलै रोजी पकडण्यात आले असून त्यांचा तिसरा साथीदार अद्याप फरार आहे. त्यांना पंधरा जुलै रोजी अटक करण्यात आली होती. पोलिसांनी त्यांच्याकडून सहा पॉईंट चौऱ्याण्णव लाख रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली जप्त केल्या होत्या. त्यांच्याविरुद्ध ठाणे आणि मुंबई आयुक्तालयात एकूण आठ गुन्हे दाखल आहेत.
दो गैंग पकड़ा है, उसमें उन्होंने पांच घरफोड़ी और चार बाइक चोरी, ऐसा टोटल मिला के दस गुने की उकल की है और उसमें से नौ लाख चौबीस हजार रुपए का माल हस्तगत किया है. रिकॉर्ड का हैबिचुअल क्रिमिनल है, उसका नाम मोहम्मद अरविंद अबरार शेख है और रहने वाला भिवंडी का है और बाकी का बाकी लोगों का तहकीकात चालू है. पुलिस आयुक्तालय थाना के अंतर्गत कोनगांव पुलिस स्टेशन का एक गुना है, बदलापुर पुलिस स्टेशन के दो है और अंबरनाथ पुलिस स्टेशन का एक, नेहरू नगर मुंबई के तीन है, उसमें नेहरू नगर पुलिस स्टेशन और दूसरा माहिम पुलिस स्टेशन और तीसरा नई मुंबई का कामोठे पुलिस स्टेशन. और एक मोबाइल मिला है, मोबाइल की चोरी वो थाना रेलवे स्टेशन का है और एक घरफोड़ी भोईवाड़ा पुलिस स्टेशन का. ऐसा कुल मिला के दस गुना उन्होंने की है.
सर, जो मुख्य आरोपी है उसके ऊपर कितने अपराध दर्ज है अभी तक?
हाँ, उसकी अभी तक जांच चालू है और ज्यादा से ज्यादा ये रिकॉर्ड के गुनेगार है और मालूमात और और कुछ गुने उकल हो सकते हैं.